जुन्नर तालुक्यातील येडगाव येथील राजेंद्र भोर या शेतकऱ्याला फ्लॉवरचं रोप खराब लागलं. याबाबतची तक्रार त्यांनी जुन्नर पंचायत समितीकडे केली आणि भाजप नेत्या आशाताई बुचके यांना कळवलं. आशाताई बुचके या संबंधित शेतकऱ्याच्या शेतावर आल्या, त्याची पाहणी केली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनाही या विषयाचं गांभीर्य सांगितलं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी संबंधित कंपनीच्या माणसावर कारवाई करा, गुन्हा दाखल करा अशा प्रकारच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. चक्र फिरली. कंपनीचे प्रमुख अधिकारी शेतकऱ्याला भेटले आणि शेतकऱ्याचं झालेलं नुकसान तात्काळ रोख स्वरूपात दिलं. आशाताई बुचके यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेला इशारा शेतकऱ्याच्या फायद्याचा ठरला. खऱ्या अर्थाने कार्यक्षम कृषीमंत्री आणि भाजपा नेत्या आशाताई बुचके यांच्या प्रयत्नामुळं राजेंद्र भोर या शेतकऱ्याला न्याय मिळाला. Bureau report, Vighnahar Times, Yedgaon.
त्याचा मालक अ, अहमदाबादला बसतो आणि इथे म, तो व्यक्ती एकोणतीस पासून सांगितलं तरी आला आणि त्यांनी सांगितलेली सगळी औषधं, सगळी खतं, त्यांनी सगळी प्रक्रिया केली. हे सगळे शेतकरी परेशान आहेत.
कृषी अधिकारी कोण आहे इथं?
Yes sir, yes
police केस करा याच्यावर. या- एका बरोबर पोलीस केस करा पोलीस स्टेशनला. उचलून आणा त्याला, उचलून आणा. एक्सप्लेनेशन पाहिजे म्हणतो.
रायसी रायसिनेस तो इश्यू आहे.
हा जो असेल तो मला काय कशामुळे झालं काय इन्क्वायरी करा, पोलीस केस करा आणि कंपनीचा दोष असेल तर कंपनीकडे शेतकऱ्याला भरपाई द्यायची व्यवस्था करा.
ही समस्या समजून घ्या तुम्ही. काय आहे, शेतकऱ्यांना एवढे कष्ट करावे लागतात आणि हे असं जर असेल तर काय उपयोग आहे सांगा. आम्ही समस्या मांडली काल आशाताई बुचके आल्या आमच्या प्लॉटवरती, बघितलं त्यांनी सगळं.
अहो ताई, आता तुम्ही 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 ज्या ऐकून घ्या, तुम्ही जे बोलले मला, तुम्ही मी सांगितलं ना कारवाई करायला, तुमच्या अगोदर सांगून दिलं, तुमचा प्रश्न
नाही, त्यांनी कारवाई करायला सांगितली. कारवाई करायला.
Thank you sir, thank you, thank you, thank you.
मला कळला नाही.